Hello friends, welcome to my channel. तुम्ही सगळे कसे आहात? आम्ही एकदम मजेत. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आहे पोर्तुगलमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे एक नवीन एरियामध्ये. इथे अव्हिरो म्हणून एक एरिया आहे, तिथे आम्ही चाललेलो आणि आज आम्ही तिथला एरिया एक्सप्लोअर करू आणि सोबतच बीचला पण जाऊ, बघू. कारण की मी खूप ऐकलेलं आहे की पोर्तुगलचे बीच खूप जास्त सुंदर आहेत. तर आज आम्ही बीचला पण व्हिजिट देऊ आणि बघू तिथे काय काय आहे तर अव्हिरोला. आणि जस्ट आम्ही आलेलो जिथे आम्ही राहतो तिथनं, आणि आता आम्ही बसची वाट बघतोय. हे आहे माझं आजचं लुक. खूप घाईमध्ये. त्याचं म्हणणं असं आहे की लेट झालेलो आपण.
हो, आपल्याला ट्रेन नाही भेटणार
हम्म का नाही भेटणार ट्रेन?
कारण की लेट झालो आम्ही.
हम्म ठीक है, ऐसी बड़ी बड़ी देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहता है सेन्योरिटा. इथलं लागेल आपली बस या बस स्टॉप वरून.
हम्म. हो
ओके, दाखव तुझं लुक आज. आज जे तू बनलेलं आहे एकदम बीचमॅन. तर आता आम्ही इथली बस पकडू आणि मग जाऊ अव्हिरोला. तर बघूया आज काय काय होते. तर सकाळी झोपेतून उठल्यावर असं वाटलं की आज मस्त ब्रेकफास्ट करूया, पोहे किंवा समोसे. पण नंतर लक्षात आलं, अरे आपण तर <laughs> पोर्तुगलला आहे, मीन्स युरोपला, आणि इथे अशा प्रकारचं काहीच मीन्स मिळत नाही जिथे आपल्याकडे जागोजागी मिळतं. आणि मग काय, मग आम्ही ब्रेड घेतलं, चीज घेतलं आणि त्याचाच नाश्ता केला. नाही ऋतम, सकाळी सकाळी काय करणार?
हो,
आपल्याकडे राव मस्त पोहे मिळतात, समोसा मिळतात सकाळी सकाळी नाश्त्याला, डोसा, उत्तप्पा. इथं चीज आणि ब्रेड, नाहीतर बेकरी प्रॉडक्ट.
मला आवडलं.
हा, कारण की तू इथलाच आहे ना, हा प्रॉपर इथलाच आहे म्हणून याला इथलं आवडून जातं. मला थोडं खाण्याचा प्रॉब्लेम होऊन जातोय. तर आम्हाला खूप जास्त घाई झाली. आम्ही जिथनं बस पकडली ना ती एकदम तंतोतंत होती, तरी पण आमचं आम्हाला जिथे उतरायचं होतं तो पॉईंट मिस झाला आमचा आणि आम्ही खूप धावत पळत आलेलो आहे रेल्वे स्टेशनला. तर आता इथनं आमची रेल्वे मिस झाली जो ऑन टाईम होती. आता आम्हाला पुन्हा अर्धा पाऊण तास इथं वेट करावं लागणार आहे. आणि बाकी इथले बस वगैरे तर छान आहे. म्हणजे आम्ही इथे पास काढलेलं, ज्या पासमध्ये आम्हाला एट आठ दहा ना आठ तिकीट्स फ्री आहे एका पासमध्ये.
आठ तिकीट,
म्हणजे आम्ही आठ वेळा कुठेही बसनी, इथल्या लोकल बसनी जाणं येणं करू शकतो. आणि आता काय ट्रेन आम्ही केलेली आहे इथनं अवेरोला जायसाठी. आणि किती होती ट्रेनची तिकीट होतं?
एकाची फाय सेवन्टी फाय.
एकाची फाय सेवन्टी फाय युरो, म्हणजे सहाशेच्या जवळपास एकाची तिकीट आहे अवेरोला जायला. अवेरो हे एक वेगळं टाऊन आहे इथनं इथे पोर्तुगलमध्ये. तर आता आम्ही तिथे चाललेलो आहे. तर आता आम्ही सोबत थोडंफार खा खायला आणलं, तर आता ते खाऊ आणि मग जाऊ. तर तुम्हाला दाखवेन इथली ट्रेन वगैरे कशी आहे. तर बस दाखवू नाही शकली कारण की खूप घाई झालेली. ट्रेन आहे आमची आणि या ट्रेनने आम्ही चाललो कुठे होता?
अवेरो.
Aveiro. Then let's go.
या ट्रेननी आम्ही आलोय आता अविरोला. हे रेल्वे स्टेशन आहे, एकदम क्लीन अँड नीट. पोर्तुगालमध्ये हे असे पेंटिंग केलेले खूप दिसतात भिंतीवरती आणि भारी वाटतं. यांची खासियत आहे ही, किती सुंदर पेंट केलेलं आहे पूर्ण भिंतीवरती यांनी. रेस्टॉरंटमध्ये आलो आणि आम्ही इथे पिझ्झा ऑर्डर केला आणि हा पिझ्झा आहे वन थाउजंडचा. आपल्या इथे डॉमिनोजमध्ये मस्त तीनशे चारशे रुपयात पोट भरून पिझ्झा मिळतो.
One thousand three hundred ना?
हां, आणि काय आता युरोप युरोपचे प्राईस तर लावतीलच ते. काय म्हणणार ऋतम? आणि ऋतम करतोय ऑफिस इथे. आता आम्ही पिझ्झा खाऊ मस्त गरम गरम. भूक पण भरपूर लागलेली आहे आम्हाला, त्याच्यामुळे आता पोटात कावडे ओरडतात लिटरली. बस आता पिझ्झा एन्जॉय करू. मी इथे पिझ्झा घेतलेला बाराशे अकराशे बाराशेला पिझ्झा घेतलेला आणि बिलकुल टेस्ट नव्हती पिझ्झाला, बिलकुल म्हणजे बिलकुलच नाही. पण आता भूक लागली होती तर खावं लागला. तर आपल्याकडे काय मस्त पिझ्झे मिळतात, तीनशे चारशे पाचशे पर्यंत तर बेस्ट पिझ्झा मिळतो, है ना ऋता?
येस.
रेस्टॉरंट्स आहेत.
ऑफिस करायचं होतं म्हणून घ्यायसाठी,
हा ऑफिस पण करायचं होतं.
ऑफिस करायचं होतं थोड्या वेळसाठी म्हणून तिथे वायफाय होतं म्हणून गेलो.
आणि या साईडला पण हे सगळे रेस्टॉरंट आहेत सगळे.
ते इथे भेटते लावायसाठी.
ते भरपूर सुविनियर्स वगैरे आहे. आणि जसं फ्रान्सला लॉक लावतात विश मागून, तसे इथे रिबिन्स लावतात.
हे हे असं हे पोर्तुगालचं घ्यायचं, पोर्तुगाल लिहिलेलं.
Portugal. Yeah, but I like this, you know.
This is two fifty only hundred.
Yeah, but Aveiro and ते खूप सारे सुविनियर्स आहेत एक युरोला. ते सगळी जहाजी आहे आणि जहाजीतली राईड करण्यासाठी तेराशे युरो फी आहे, पण एकदम वेनिसची फील देते. इटलीमध्ये जे वेनिस आहे ते पण, तिथे पण अशा जहाज वगैरे असतात फिरायसाठी, पण एक नंबर व्ह्यू आहे इथे. काय म्हणता सर, तुमचं काय म्हणणं आहे?
खरंच मस्त वाटतं एकदम क्लायमेट, वारा पण मस्त भरपूर चालते इथे.
थंडा.
चक्कर मारत राहा वाटते इथेच. फक्त पाय नाही दुखले पाहिजे.
येस,
जोपर्यंत पाय नाही दुखत तोपर्यंत चक्कर मारत राहावं.
ओके. पाय दुखल्यावर काय करायचं मग?
म्हणून चाललं जायचं.
ते भरपूर गोष्टी आहेत खायसाठी स्वीट. युरोपमध्ये तर वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट मिळतात. तर आम्ही सध्या एक हे घेतलेलं आहे ट्राय करायला. हे नव्वद रुपयाला आहे, किती छोटंसं नव्वद रुपयाला. <laughs> आणि बाकी क्रोसो वगैरे आहे इथे वेगवेगळे. छोटं घेतलं होतं नव्वद रुपये.
आंबे बर्फी एक घ्या.
<laughs> आंबे बर्फी.
कागद आहे ना हा?
हा नाही, कागद नाही आहे तो, ते इन्क्लुडिंग आहे.
सिरियसली हे कागद नाही आहे बघ.
का बरं?
मी खाल्ला गेला पोटात. हे किती चि- चिपकलेला याला, ची चिकट चिकट हात होणार माझ्या.
बिचारा स्ट्रगल करायला.
हा म्हणजे चिप- चिपकलेला आहे.
जर कोणी हॅरी पॉटर बघितलं असेल तर हॅरी पॉटरमध्ये जे स्टुडंट आहेत त्यांचे जे युनिफॉर्म असतात ते असेच असतात. आणि मी ऐकलेलं आहे की हॅरी पॉटरमध्ये जे युनिफॉर्म इन्स्पायर्ड आहेत ते इथल्या युनिव्हर्सिटीचेच आहेत, पोर्तुगल युनिव्हर्सिटीमधून इन्स्पायर्ड होऊन तिथले युनिफॉर्म घेतलेले आहेत. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या हॅरी पॉटरमध्ये आहेत ते पोर्तुगलमधून इन्स्पायर्ड होऊन घेतलेले आहेत. तर आता आम्हाला स्टुडंट दिसलेले, तिथं त्यांनी सेम तसेच युनिफॉर्म घातलेले जसे हॅरी पॉटरमध्ये आहेत, थोडंफार चेंजेस बट जवळपास तसेच आहेत. इथे आम्ही सायकल्स घेतल्या दोन फिरायसाठी आणि या सायकल फ्री ऑफ कॉस्ट आहे.
दोन तास आहे.
दोन तासासाठी आम्हाला भेटलेल्या चालवायला, तर आम्ही घेतल्या आणि आता आम्ही सायकलनी फिरून राहिलेलो आहे. खूप छान वातावरण आहे आणि काय मस्त नजारे आहे पाहण्यासाठी, मस्त मजा येत आहे. खूप टाईम नंतर सायकल चालवली. ऋतम, तुझा कसा एक्सपिरियन्स आहे सायकलचा?
मजा येते. क्लायमेट चांगलं असलं, रोड चांगलं असलं की मजा येते चालवायला.
आणि हे काहीतरी दृश्य इथले आणि आमच्या सायकल्स. आम्ही आलोय कोस्टानोवा बीचला अवेरावरनं. अवेरा जवळच आहे एकदम बीच आणि एकदम हॅपनिंग प्लेस आहे ही. गोव्याची वाईब्स देते, फक्त एवढंच आहे की थोडे क्लीन बीच आहेत इथे आणि भारी आहे एकदम. तर आम्ही इथे थोड्या वेळ आता राहू, मस्त एन्जॉय करू आणि नंतर बघू, निघू आमच्या प्रवासाला पुढच्या. किती थंड पाणी आहे ऋतम समुद्राचं.
हो ना.
हे आमच्या मागे पाणी आम्हाला वाटलं असेल नॉर्मल, कारण की इथे आहे बऱ्यापैकी उन्हाळा सुरू, पण बर्फासारखं थंड आहे पाणी एकदम आणि एकदम क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे. आणि इथे असे छान असे स्टोन वगैरे पण मिळतात पाहायला. आपण दुकानातून विकत घेतो आणि इथे असेच मिळतात.
हे इथे बीचच्या बाजूनी चेंजिंग रूम्स दिले. ठीक आहे, हे तर आपण बघितलं असेल बरेच व्हिडिओजमध्ये, बरेच बीचच्या इथे असतेच चेंजिंग रूम्स वगैरे असे वगैरे. एक इथं भारी भारी एक गोष्ट आहे, की इथे ॲश ट्रेस दिलेले आहेत, हे डब्बे दिले आहेत. जर तुम्हाला बीचवर जाऊन सिगरेट वगैरे मारायची असली तर सिगरेटचा पण कचरा नाही व्हायला पाहिजे, सिगरेटचा ॲशचा. त्यामुळे तिथे यांनी हे दिलेलं आहे, हे घेऊन जा तिथे, त्यात जेवढी पाहिजे तेवढी ॲश करा, नेऊन ठेवून द्या परत तिथे, ते करतील साफ नंतर वाटल्यास.
किती छान आहे, किती छान भारी सोय.
किती भारी सोय करून ठेवली आहे.
म्हणजे तुम्ही कचरा इथे कचरा करूच नका. जागोजागी असे डस्टबिन दिलेले आहेत, जे काही कचरा टाकायचा डस्टबिनमध्ये टाका, म्हणजे असं पाहिजे यार. जागोजागी तुम्ही डस्टबिन अवेलेबल करून द्यायला पाहिजे, म्हणजे लोक त्याच्यातच कचरा टाकतील मग.